ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
काम केलं त्याचं जिवंत उदाहरण प्रभाग नंबर 24 आहे. 24 आणि 23 जर तुम्ही पाहिलं तर जुना बाजारातला भाग तो संगमनगर, त्या संगमवाडी जय जवान नगर येरवड्याला जोडलाय. म्हणजे मंगळवार पेठ जुना बाजार पासून ते येरवडा असा 13 नंबरचा प्रभाग केला आणि त्याच्यामधून वास्तविकता नाले, रस्ते, मुख्य रस्त्यावरून प्रभाग करत असताना इथं एक अपवाद आहे. RTO पासून तो करायला पाहिजे होता. मागच्या प्रभागाच्या वेळेस तो तसा झाला, तो कसब्यात जोडला गेला. परंतु आत्ताच्या प्रभागामध्ये मधूनच संताजी घोरपडे रस्त्यापासून डावी बाजू हा जोडून त्या ठिकाणी पदमची पोलीस चौकीपर्यंत त्या ठिकाणी नेण्यात आला. तिथून Dorabji camp, Gita society, Tulsidas society या तिकडे मिळत आला, हरकत नाही. परंतु करताना असं पूर्णपणे दूषित ठेवून ससून क्वार्टर आणि पोलीस लाईन जर तुम्ही पाहिलं तर ससून क्वार्टर पोलीस लाईनला लागूनच सगळा एरिया असताना मुद्दाम असं सरळ चौकातून जरी गेलो आपण तर सरळ वाट न्यायच्या ऐवजी ससून क्वार्टर आणि पोलीस लाईन याला पर्पजली तोडलं, म्हणजे मागासवर्गीयांचा भाग कमी केला. तिथून पुढं पदमजीपासून जाताना पुढं नानापेठेत विठोबा आनंद सोसायटी, सत्तारखान चाळ, हे सत्तारखान चाळ अल्पसंख्याकांचा बहुसंख्य असलेला भाग आणि विठोबा सोसायटी जी आहे ते मागासवर्गीयाचा भाग तो तोडून आता काही भाग कागदीपुरा, भराव, जुना बाजार या परिसरातले भाग तोडून म्युनिसिपल कॉलनी नंबर 5 हा मागासवर्गीय गोळी थोडा भाग हा मागासवर्गीयाचा भाग तोडून किमान 4000 मतं तोडण्याचं काम केलं. जिथं 12,000च्या पुढे जास्त तर मतदारसंघ SC होतो तो त्यात पर्पजली गेले 5 दशक म्हणजे 60 वर्ष जवळजवळ जो SCचा वार्ड होता तो तोडण्याचा पहिला पराक्रम आता यंदाच्या याच्यामध्ये केला. आणि ही पहिली वेळ अशी आहे की सर्व पक्षातले सर्व कार्यकर्ते या बाजूने आले. नाहीतर पूर्वी कशी पद्धत असायची की कोणी येत नाही, जो लढत नाही. पण आता ही पहिली वेळ पुणे शहरांनी दाखवून दिले की प्रभाग नंबर 24 मधले सर्व पक्षातले कार्यकर्ते माझ्या सहित एकाच विचारसरणीला आलेत आणि सगळ्यांना जे पटलेलं आहे, पटलंच नाही ती जी खरं वस्तू ती दिसती. त्या शासनाच्या नगर विकास खात्याचे राधा आणि आपले नवलकिशोर राम कमिशनर यांना सुद्धा आम्ही हरकती सगळ्यांनी प्रभावीपणे हरकती मांडल्या, त्यांनाही बहुतांश पटले. पण सत्ताधाऱ्यांचं पुढं काय होतं, सत्ताधारी काय करणार आहे हे जरी प्रयत्न असेल तर या वस्तीमध्ये जिथं मागासवर्गीयाचा भाग तोडता तुम्ही, मग मागासवर्गीयांचं मतं नको का तुम्हाला? म्हणून सर्व मागासवर्गीय वस्तीच्या लोकांनी एकत्र येऊन प्रत्येक वस्तीवाईज बैठका घेतल्या, कॉर्नर मिटिंग घेतल्या. उद्या ही 24 तारखेला वजन काट्यावरची सभा होणार आहे, निर्धार सभा. त्या सभेच्या अगोदर पूर्ण घरोघरी वस्ती वस्ती जाऊन प्रचार करून या ठिकाणी मागासवर्गीयावर कशा पद्धतीचा अन्याय झालाय आणि या निर्धार सभेला मोठ्या प्रमाणात आपण उपस्थित आवाहन करणार. त्याच्यानंतर पुढं जिल्हाधिकारी कार्यालयाला धरणे धरण्याचा कार्यक्रम होणार. हे सगळं करत असताना अजूनही असं वाटलं की शासन काय ऐकत नाही, सत्ताधारी काय ऐकत नाही, तर शेवटचा टोका म्हणून हायकोर्टात जाण्याचा निर्धार सुद्धा सर्व या कार्यकर्त्यांनी मनावर घेतलेला आहे. मला माहिती आहे की उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा मिळतो. या ठिकाणी नागरिकांना सुद्धा ते पटलेलं नाही की अशा पद्धतीने ज्या कोणी केलं असेल त्यांना ते भोगावं लागणार आहे. या भविष्यकाळात त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना भोगावं लागणार आहे. परंतु मागासवर्गीयावर अन्याय करून या ठिकाणी आता एक माझा शेवटचा मुद्दा असा आहे, महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकात नेहमी मागासवर्गीय वस्तींना तरतूद केल्या जाते. या पुढच्या काळामध्ये कुठल्या वस्तीला तरतूद करणार? जर मागासवर्गीय वाढत राहिला नाही तर मागासवर्गीय वस्ती कसं गृहीत धरणार? हा एक प्रश्नचिन्ह तयार झाला की महानगरपालिकेत आपण काम करत असताना 217, 216 हे जे मागासवर्गीयाचा पट्टा आहे, 220, 224, 228, भीमनगर हा जो मागासवर्गीयाचा परिसर आहे याला मागासवर्गीय वस्तीमध्ये तरतूद करून महानगरपालिका पर्पजली त्या ठिकाणी विकासाचं काम करत होती. तर मागासवर्गीयाचा भागच राहिला नाही, वस्तीच राहिली नाही, वाढच राहिला नाही, तर पुढच्या अंदाजपत्रकात संशय की समाज कल्याण खात्याकडून त्या ठिकाणी निधी मिळेल का, ही मोठी शंका या ठिकाणी.